आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
किर्लोस्करवाडी येथे अंडरब्रीजचे काम रखडले, पुलाचे ब्लॉक लवकर बसवा, प्रवासी संघटनेची मागणी. पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथे railway भुयारी मार्गाचे काम दीड वर्षापूर्वी सुरू झाले, परंतु काम दिवाळीच्या अगोदरपासून बंद आहे. railway रुळाच्या दोन्ही बाजूचं काम जवळपास पूर्ण झालं आहे, मात्र railway रूळ पास करण्यासाठी त्याखाली ब्लॉक बसवणं गरजेचं आहे. मार्च दोन हजार पंचवीस अखेर काम पूर्ण करून देणं बंधनकारक असताना रेल्वेकडून ब्लॉक बसवण्यात वेळकाढूपणा केला जात असल्याचा संशय घेतला जात आहे. किर्लोस्कर कंपनीतील कामगार, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी भुयारी मार्ग सोयीचा होणार असल्यामुळे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष जीवन नार्वेकर, चंद्रकांत जाधव, जीवन नार्वेकर, रामचंद्र दीक्षित, डॉक्टर चंद्रशेखर माने, रमेश माने यांनी तात्काळ हे ब्लॉक बसवण्यात यावे अशी मागणी केली आहे. काम रखडल्याने लोकांची मोठी गैरसोय होत असल्याचं म्हटलं आहे. ज्येष्ठांसाठीही मार्ग सोयीचा ठरणार आहे. दुधोंडी, पुणदी, नागराळे, पुणदीवाडी, रामानंद नगर, railway पलीकडील भाग यांना या भुयारी मार्गाची गरज आहे. रुग्ण घेऊन जाताना किर्लोस्करवाडी येथील एस सी गेट नंबर एकशे बारा या गेटजवळ किर्लोस्करवाडी railway स्टेशन असल्याने सारखे गेट बंद असते. एक वेळ गेट बंद झालं की पंधरा ते वीस मिनिटे, क्रॉसिंग असेल तर जास्त वेळ जातो. railway भुयारी मार्गाचे काम रखडल्यामुळे त्याचा लोकांना त्रास होत आहे. अपघातही वाढत आहेत. तरी भुयारी मार्ग लवकर व्हावा अशी मागणी केली आहे. लवकर काम पूर्ण करा, अन्यथा आंदोलनाचा इशारा प्रवासी संघटनेनं दिला आहे.
किर्लोस्करवाडी इथे अंडरग्राऊंड काम चाललेलं आहे. ते बऱ्यापैकी पूर्ण झालेले, पण रेल्वेनं ब्लॉक न दिल्यामुळं ग्रामस्थांची आणखी प्रवासी संघटनेची सगळ्यांची अशी इच्छा झाली की आम्ही आता आंदोलन करत आहोत. जर लवकर ब्लॉक नाही दिला तर आम्हाला जोरदार आंदोलन करावं लागेल. ग्रामस्थांना railway गेटमध्ये भरपूर गर्दी होते. गाड्यांची वाहतूक जास्त असल्यामुळं railway गेट भरपूर वेळा बंद पडलेलं असते आणि गर्दीमुळं लोकांची गैरसोय व्हायला लागली आहे. बाजूला पाच सहा गावं आहेत आणि त्यामुळं जाण्या येण्याची कंपनीची पण येणारे कामगार संख्या जास्त असल्यामुळं रेल्वेने लवकरात लवकर ब्लॉक द्यावा अशी मी घोषणा करत आहे.
अंडरपासचं काम जे आहे ते किर्लोस्करवाडीला अतिशय महत्त्वाचं आहे आणि ग्रामपंचायतीने सगळ्या मान्यता देऊन, कॉलेजने मान्यता देऊन आम्ही सर्वजणांनी आम्ही प्रयत्नशील आहे. आणि ह्या गोष्टीला आज आज चार पाच गावच्या लोकांची एवढी गैरसोय होते की ह्या ठिकाणी किर्लोस्कर कंपनी त्या असणाऱ्या कामगारांची गैरसोय होते. तर ह्या गोष्टीला जे रेल्वेने आता प्रशासनाने जो ब्लॉक दिला पाहिजे तो ब्लॉक देण्याची गरज आहे आणि तो ब्लॉक देऊन तो त्वरित काम चालू करावं, अन्यथा आम्ही आंदोलन करू.